छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
कराडच्या तहसीलदार कार्यालयावरती कराड तालुक्यातील घरकुलपासून वंचित असलेल्या नागरिकांनी मोर्चा काढत आंदोलन केलंय. या मोर्चाचे नेतृत्व वहागावचे सरपंच संग्राम पवार यांनी केलं. या मोर्चात आपल्या घरकुलासाठी पैसे मिळत नसल्याने अनेकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. तरी एका तासानंतर आंदोलनाकडे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी कोणतेही गांभीर्याने लक्ष दिले नाही. त्यानंतर प्रशासनाच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार यांना अखेर देण्यात आलंय.
साहेब, मी किशोर झाली चंद्रबाई बाबराव देवकडे माझ्या मम्मीचं नाव. तिला चालता येत नाही, उठता येत नाही. आज 3 वर्ष झालं घरकुलचं मी कागदपत्र दिले रामाया आवास योजनेमधनं. माझ्या आता बायका पोरं पाण्यात दरवर्षी राहतात. मला घर बांधायला पैसे नाहीत माझ्या, मी भांगलून खातोय. आणि मला 3 वर्ष झालं शासनानं सांगितलं आता येतंय, आता येतंय, आता येतंय. साहेब, मी दरवर्षी कागद 1000-1200 टाकून घरावर थांबतोय मी. माझं मला कोणतरी न्याय द्या, मला घरकुल द्या. मी तुम्हाला कागदपत्र दिलेत की 3 वर्ष झाली दिलेत. माझी आई जाग्या बसली, मला आज म्हणली बाळा तू जाऊन ये रे, येईल म्हणली.
ही अशी परिस्थिती आहे लोकांची.
7 वर्षात 4 घरं दिलेली.
50 ते 100 लाभार्थी मंजूर केलेले आहेत आणि गेले 6 वर्ष झालं हे लोक ती घरकुलाची वाट बघतात. तुम्ही जर ही आम्हाला घरकुल मंजूर केलं नसतं, आम्हाला ही आशा लावून ठेवली नसती, तर आम्ही कुठला विचार पैसे उभा केला असतं, आमची घरं बांधली असती. परंतु तुम्ही आम्हाला फसवण्याचं काम केलंय आणि आम्ही इथं घरकुलासाठी आलोय म्हणजे भीक मागायला आलेलो नाही. आमच्या हक्काचा पैसा आहे. तुम्हाला जो पगार मिळतोय एका परिपत्रकात शासनानं मंजूर केली 70-70, 80-80 लाखाची आणि गोरगरिबांच्या घरासाठी गेले 6 वर्ष झालं आम्हाला तात्काळ ठेवलंय. पावसाळा तोंडावरती आहे, एक जर पाऊस पडला तर निम्मी अर्धी घरं वाहून जाते. अक्षरशः भिंतीला तडे गेल्यात, घरात घुशी खेळायला लागल्यात, पत्र्याची चाळण झाल्या. जर एक पाऊस पडला तर घरामध्ये पाणी घुसणार आहे. तशा परिस्थितीत आमच्या आया बहिणी जीवन कंठीत आहेत आणि तुमच्या 3 लाख रुपये मिळाले पाहिजे. तुमच्या मंत्र्यांच्या आमदारांच्या खुर्च्या 2-2 लाख रुपयाच्या आहेत. तुम्ही ज्या खुर्चीवर बसता तुमच्या घराची पाळीव कुत्री आहेत का नाही कुत्री, त्यांना तुम्ही 3-3 लाखाची शोची घरं बांधताय आणि गोरगरिबांना 1.5 लाख रुपये देऊन काय तुम्ही उपकार करताय का? हा प्रश्न विचारायची गरज आली आता. तुम्ही हायवे बांधताय.
घरकुल आमच्या हक्काचं. संग्राम बाबा आगे बढ़ो.
आम्ही अजून 1-2 महिना वाट बघू. तुम्ही जर हालचाल नाही केली तर हे आंदोलन उग्र करू. पदाधिकारी असतील, शासनाचे जे काही प्रतिनिधी असतील, त्यांना आम्ही रस्त्यावरती फिरून देणार नाही. प्रसंगी तुमच्या घरात येऊन आम्ही गाऊ, तुम्हाला बाहेर काढू, परंतु आम्ही घरकुल मिळाल्याशिवाय राहणार नाही.